आणि
त्यांनी आल्यानंतर काय?
मी घरात होते. आल्यानंतर बाहेरच्यांना आधी हानमार केली, जे गळ्यातले कानातले तोडले आणि नंतर ते दार उघडून घरात घुसले. घरात घुसले की बाळातनीला आधी धासपूस करायला लागले. काढ तुझं कानातलं, काढ तुझं गळ्यातलं. मुंडकं दाबलं खाली, एक जणांनी मुंडकं दाबलं आणि एक जणांनी लगेच दुसऱ्या ताई आहेत त्यांना खाली ढकललं पोत्याच्या ह्याच्यात, काढ तुझं गळ्यातलं. आणि लगेच एक जण झोक्यातून बाळ काढायला लागले. मी या दारात आले, माझं गळ्यातलं तोडलं, कानातलं तोडलं. 1.5 वर्षाची मुलगी, मी तिला तिचं मुंडकं दाबलं असं, वरडू नको तुला हानतेन बाळ, वरडू नको. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, पळा पळा, माणसं आली तिकडून. लगेच बाहेर पळाले उड्या टाकून.
इथं आलीत होते. मी उठले, मला दोघांनी धरलं, एकाने मागून कापलं, माझे कानं ओढत होते. मी म्हणले ओढू नको बाबा, तुला काढून देते, ओढू नको, माझ्या लेकराला मारू नको, तुला काय न्यायचे ती नी, माझ्या लेकराला हाणू नको. त्या पोरगा म्हणलं तुमचं काय आहे इथं? त्याच्या तोंडावर थुकले, तंबाखू खाऊन त्याच्या तोंडावर थुकले त्या पोराच्या, त्याची लागली डोळ्याची आग व्हायला.
त्याच्या तोंडात थुकले, पिचकाऱ्या मार,
हे म्हणते कोण आहे? तर म्हणतो आम्ही पारधी पारधी, जीवच मारू तुम्हाला.
जीव मारा आलोत म्हणले.
बारीक एक लेकरू असे आपलीत होते, सव्वाच महिन्याचे लेकरू येते, लेकरू दाखा साहेबाला दाखा, आणा ना तुम्ही कुठून, ते तिकडे जोका बांधून टाकलंय, त्याला आणा.
आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.